जय गजानन. नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. अवघ्या काही तासांमध्ये आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन हे आपल्या घरामध्ये होणार आहे. गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत लाडके गणपती बाप्पा हे आपल्या घरामध्ये विराजमान असतात. तर उद्या आहे गणेश चतुर्थी आणि उद्या आपल्याला आपल्या गणपती बाप्पा हे आपल्या घरामध्ये घेऊन यायचे आहे, त्यांची प्राणप्रतिष्ठापना ही करायची आहे. तर उद्याचा दिवस हा अतिशय खास खास आहे. तसं तर संपूर्ण तसं पाहायला गेलं तर हा संपूर्ण दिवस हा अतिशय शुभ आहे, परंतु काही वेळामध्ये राहू काळ आहे आणि काही वेळ ही गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठापनेची शुभ वेळ आहे. त्याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर अनेक जण वेळा पाळतात, परंतु अनेक जणांकडून वेळा ह्या पाळणं होत नाही. तर उद्या गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी 9 वाजेपासून 10:30 वाजेपर्यंत राहू काळ आहे. त्यामुळे राहू काळामध्ये कुठलेही शुभ कार्य करणे हे वर्ज्य मानलं गेलं आहे. तर उद्या गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी 9 वाजेपासून 10:30 वाजेपर्यंत हा राहू काळ आहे आणि राहू काळामध्ये कुठलेही शुभ कार्य हे केलं जात नाही. त्यामुळे तुम्ही जर का गणपतीची मूर्ती उद्याच आणणार असाल तर राहू काळामध्ये ही आणू नका. त्यानंतरचा जो वेळ आहे म्हणजे 11 वाजून 3 मिनिटांपासून ते 1 वाजून 34 मिनिटांपर्यंतचा गणपती बाप्पाचा प्राणप्रतिष्ठेचा शुभ मुहूर्त आहे. तर या वेळेमध्ये देखील तुम्ही तुमची गणपती बाप्पांची मूर्ती ही तुमच्या घरी आणू शकता आणि या 2.5 तासाच्या वेळामध्ये तुम्ही तुमच्या गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना ही करू शकता. परंतु काही जणांना या वेळा पाळणं होत नाही, मॅनेज होत नाही, कारण भरपूर कामं असतात. तर तुमच्याच्याने जर का समजा उद्या या वेळेमध्ये जर जमलं नाही तर दुपारी 2 वाजेपर्यंत किंवा 5:30च्या आत तरी तुम्ही तुमच्या घरातील गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना ही करून घ्यायची आहे. आणि जेव्हाही तुम्ही तुमच्या घरामध्ये गणपतीची मूर्ती आणा, सिस्टीम आहे फ्लॅट सिस्टीम मध्ये घर हे पूर्व पश्चिमच डोअर हा फ्रंट डोअर जो असतो आपला मेन मुख्य दरवाजा असतो केलेला असतो. परंतु जे जुने घर आहेत जिथे उत्तरेकडे घराचे तोंड केलेले असते, तर आपण घरामध्ये येतावेळी आपलं तोंड हे दक्षिण दिशेला होते. त्यामुळे आपण गणपती बाप्पांची मूर्ती जेव्हा आपल्या घरामध्ये आणू तेव्हा ती मूर्ती फिरून घ्यायची आहे. म्हणजे गणपती बाप्पा जेव्हा आपण आपल्या घरामध्ये आणू ते दक्षिण दिशेला तोंड नसावं. त्यामुळे तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती ही फिरून आणायची आहे आणि तसे तुम्ही तुमच्या घरामध्ये एंट्री ही करायची आहे. त्यानंतर जे मंडळातले गणपती असतात तर त्यांची प्राणप्रतिष्ठापना ही संध्याकाळची वेळी होते, परंतु आपल्या घरातील गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना ही आपण लवकरच करून घ्यायची आहे. म्हणजे दुपारी 2 वाजेपर्यंत किंवा तसं जर नाही जमलं तर 5:30च्या आत तरी गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना ही आपल्या घरामध्ये आपल्याला करून घ्यायची आहे. उद्याच्या दिवशी आरती एक वेळेस असते, म्हणजे भरपूर जण 2 वेळेस आरती करतात, परंतु उद्याच्या दिवशी आरती ही एक वेळेसच केली जाते. आणि आरती झाल्याच्या नंतर गणपती बाप्पांना त्यांच्या आवडीचे मोदकाचा प्रसाद हा नक्की दाखवा, नैवेद्य हा नक्की दाखवा. तर तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या आणि हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय गजानन.